नमस्कार. आज आपण एका खूप सुंदर आणि तितक्याच गहन कथेचा मागोवा घेणार आहोत, शिव आणि पार्वतीच्या प्रेम कथेचा.
हम्म.
हे म्हणजे फक्त एक गोष्ट नाहीये, यात खूप काही आहे. तत्वज्ञान आहे, समर्पण आहे, सृष्टीच्या संतुलनाचं रहस्य आहे.
अगदी.
आज आपण जरा खोलात जाऊन पाहूया. या ओळखीच्या कथेतले काही अनोळखी पैलू उलगडूया. काय संबंध आहे याचा आपल्या जगण्याशी?
बरोबर.
चला तर मग सुरू करूया, जेव्हा शक्ती शिवाला भेटली.
विचार करा, रात्रीचा एकदम गडद काळोख, हिमालयाची ते बर्फाळ शिखरं.
आणि तिथून वाहणारा थंडगार वारा, शांतता.
आणि त्या शांततेत फक्त एकच आवाज घुमतोय, हर हर महादेव. शिव ध्यानस्थ आहेत. त्यांच्या डोळ्यात जणू विश्वाची सगळी शांतता सामावलीय.
एकदम समाधी अवस्था.
पण त्याचवेळी दुसरीकडे दूर एका पर्वतावर राजा हिमवान आणि राणी मेना आहेत ना?
हो.
त्यांच्या घरी एका दिव्य शक्तीचा जन्म होतोय, पार्वती.
शक्तीचं रूप. आणि तिचा जन्म फक्त एकाच कारणासाठी झालाय, शिवाला मिळवण्यासाठी. ही कथा म्हणजे आकर्षणाच्या पलीकडची आहे, आत्म्यांचं मिलन आहे हे.
अगदी खरे. म्हणजे बघा, सृष्टीच्या सुरुवातीला दोन मूळ तत्व होती, शिव आणि शक्ती. शिव म्हणजे स्थिरता, वैराग्य, आत्मचिंतन आणि शक्ती ती म्हणजे निर्मिती, ऊर्जा, प्रेम, जीवनच.
बरोबर. शिव स्वतःमध्येच रमलेले, समाधीत.
हो, आणि शक्ती सृष्टी चालवणारी. म्हणजे दोन अगदी वेगळी तत्व, पण एकमेकांशिवाय अपूर्ण.
आणि याच शिवाला मिळवण्यासाठी शक्तीने पार्वती म्हणून जन्म घेतला.
राजा हिमवान आणि राणी मेना यांच्या घरी.
आणि लहानपणापासूनच तिचं मन वेगळंच होतं. म्हणजे खेळण्याऐवजी ती शिवाची मूर्ती बनून पूजा करायची, ध्यान लावायची.
हो, तिची ओढच शिवाकडे होती.
तिच्या मनात एकच निश्चय होता, मी फक्त शिवाचीच अर्धांगिनी होणार. हा काही साधा हट्ट नव्हता.
नाही नाही, हा तिच्या अस्तित्वाचाच निर्धार होता.
आणि हा निर्धार पूर्ण करण्यासाठी पार्वतीने जो मार्ग निवडला तो तर कमालीचा होता. ते उठायचं, थंड पाण्यात स्नान, शिवलिंगावर जलाभिषेक.
आणि ऊन असो, पाऊस असो किंवा अगदी गोठवणारी थंडी, तिने कधी पर्वा केली नाही.
पर्वतांवर जाऊन ध्यान करणं.
पंचाग्नी साधन म्हणतात तसलं काहीतरी, किंवा बर्फावर बसून ध्यान.
हो, अगदी. सगळी सुख सोडली होती तिने.
देवतांनीही पाहिलं हे सगळं, ते पण आश्चर्यचकित झाले असतील ना?
झालेच. त्यांनी तिला विचारलं सुद्धा, देवी, हे काय करती आहेस? शिव तर वैरागी आहेत, त्यांना संसारात रस नाही, हा प्रयत्न सोड.
पण पार्वती?
ती डगमगली नाही. ती शांतपणे म्हणाली, प्रेम अशक्य नसतं जर त्यात खरी श्रद्धा आणि समर्पण असेल. तिचा विश्वास प्रचंड होता.
किती वर्ष चालली आहे ही तपस्या?
अनेक वर्ष, खूप वर्ष लोटली. तिच्या तपस्येमुळे तिचं शरीर अगदी म्हणजे सुकलेल्या वेलीसारखं कृश झालं होतं. पण तिचे डोळे, ते अजून तेजस्वी झाले होते आणि मन अधिक स्थिर, शांत. आणि मग शिवाने परीक्षा घ्यायचं ठरवलं.
हो, तीच खरी कसोटी होती. शिव एका वृद्ध जटाधारी ब्राह्मणाचं रूप घेऊन तिच्या समोर आले.
अच्छा, आणि काय विचारलं त्यांनी?
त्यांनी विचारलं, कन्ये, तू इतकी सुंदर राजकन्या असून हे असं खडतर जीवन का जगते आहेस? कुणासाठी? त्या शिवासाठी, जो भस्म लावतो, गळ्यात साप घालतो, स्मशानात राहतो. काय आहे त्याच्यात असं? म्हणजे शिवानेच शिवाची निंदा केली.
बापरे! मग पार्वती काय म्हणाली? ती विचलित झाली असेल ना?
अजिबात नाही. इथेच तिचं वेगळेपण दिसतं. ती शांतपणे हसली आणि म्हणाली.
काय?
ती म्हणाली, महात्मन, तुम्ही शिवाला फक्त बाहेरून पाहताय. खरं स्वरूप तर आत असतं. देवता त्यांच्या रूपावरून नाही, तत्वावरून ओळखल्या जातात.
वाह!
आणि मग ती पुढे म्हणाली, आणि हो, शिव माझे नाहीत, उलट मी त्यांची आहे. माझं अस्तित्वच त्यांच्यासाठी आहे.
अप्रतिम उत्तर.
हे ऐकून ब्राह्मण रूपातले शिव खूप प्रसन्न झाले. त्यांनी आपलं खरं रूप प्रकट केलं आणि पार्वतीला सांगितलं, तू खरंच शक्ती आहेस.
आणि मग आला तो क्षण, मिळण्याची वेळ.
हो, कैलास पर्वतावर देव, दानव, ऋषी, यक्ष, किन्नर सगळे साक्षी होते.
संपूर्ण सृष्टी जणू.
हो, संपूर्ण सृष्टीच्या साक्षीने शिव आणि पार्वतीचा विवाह झाला. म्हणतात की तेव्हा आनंदाने पर्वत नाचू लागले, नद्या जोरजोरात वाहू लागल्या.
अग्नीने फुलं उधळली म्हणतात.
हो, जणू निर्जीव सृष्टीसुद्धा त्या आनंदात सामील झाली होती.
आणि त्या विवाहात म्हणतात की शिवाने पहिल्यांदा स्मितहास्य केलं, जे कायम गंभीर असतात.
अगदी. तो एक खूप महत्वाचा क्षण होता. शिवाने पार्वतीचा म्हणजे शक्तीचा हात धरला आणि तिचं महत्व मान्य केलं.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, शक्तीशिवाय शिव म्हणजे फक्त शव आहे. तुझ्यामुळेच माझ्यात आणि या जगात चैतन्य आहे.
आणि पार्वतीचं उत्तर?
तेही तितकंच सुंदर होतं. ते म्हणाली, आणि तुमच्याशिवाय माझं शक्ती असणंही अर्थहीन आहे. आपण दोघे मिळूनच पूर्ण आहोत.
आणि याच मिळण्याचं प्रतीक म्हणजे अर्धनारीश्वर रूप.
बरोबर, एकाच शरीरात अर्धा भाग शिवाचा, अर्धा पार्वतीचा. हे फक्त स्त्री पुरुषाचं एकत्र येणं नाहीये.
नाही, त्याहून खोल अर्थ आहे.
हो, हे सृष्टीतल्या द्वैताच्या पलीकडचं अद्वैत आहे. एकमेकांना पूरक असणं आहे. हे दाखवतं की जगात कोणतंही तत्व एकट्याने पूर्ण नाही, संतुलन महत्वाचं आहे.
खरंय. आणि ही कथा आपल्याला प्रेमाचा एक वेगळाच अर्थ सांगते, नाही का?
नक्कीच. प्रेम म्हणजे फक्त ओढ किंवा आकर्षण नाही, ती एक साधना आहे, तपश्चर्या आहे.
शिवामध्ये संयम आहे, वैराग्य आहे.
आणि पार्वतीमध्ये दृढ श्रद्धा, समर्पण आहे. या दोघांच्या एकत्र येण्यानेच सृष्टीचं संतुलन टिकून आहे.
खरं प्रेम म्हणजे एकमेकांच्या उणीवा स्वीकारणं आणि एकमेकांना पूर्ण करणं.
अगदी. पार्वतीचं प्रेम म्हणजे भक्ती, तर शिवाचं मौन म्हणजे समर्पण.
एक प्रकारे.
आणि म्हणूनच कदाचित असं म्हणतात की ही कथा ऐकल्याने किंवा तिचं चिंतन केल्याने खूप सकारात्मक बदल होतात.
हो, असं मानलं जातं की जीवनात शांती येते, प्रेम वाढतं, आत्मविश्वास वाढतो.
पती पत्नीच्या नात्यातलं प्रेम आणि सौहार्द वाढतं म्हणतात.
आणि नकारात्मक विचार दूर होतात. व्यक्तीमध्ये शिवत्व म्हणजे स्थिरता आणि शक्ती म्हणजे क्रियाशीलता दोन्ही जागृत होतात.
म्हणजे ही फक्त एक पौराणिक कथा नाही, तर हे जगण्याचं तत्वज्ञान आहे.
बरोबर. जीवनात स्थिरता आणि गती, वैराग्य आणि प्रेम, ध्यान आणि कृती या सगळ्याचा समतोल किती महत्वाचा आहे हे शिकायला मिळतं.
आणि हाच समतोल आपल्याला पुढे घेऊन जातो.
आजही म्हणतात की हिमालयाच्या त्या उंच शिखरांवर एकदम शांत ठिकाणी जर डोळे मिटून बसलं तर शिवपार्वतीच्या त्या शाश्वत मिळण्याची ऊर्जा, त्यांच्या प्रेमाची कंपने जाणवतात. ती ऊर्जा अजूनही तिथे आहे.
अद्भुत.
आणि इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शिव म्हणजे मौन, नाही का? आणि पार्वती म्हणजे त्या मौनातून प्रकट होणारं संगीत.
वा, काय कल्पना आहे!
जेव्हा हे मौन आणि संगीत एकत्र येतं, तेव्हाच जीवनाचा खरा नाद निर्माण होतो. हाच नाद तर सृष्टीला चालवतो.
नक्कीच. तर आपल्या स्रोतांच्या आधारे हा होता शिव पार्वतीच्या कथेचा मागोवा. ही कथा ऐका, विचार करा आणि अनुभव घ्या त्या प्रेमाचा, जो शब्दांच्या पलीकडचा आहे, जो थेट आत्म्याला भिडतो. हर हर महादेव.
जय माता पार्वती.